कामाला गती मिळूनही उमराणे महामार्गावरील पथदिवे प्रकाशणार कधी? गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या उमराणे येथील राष्ट्रीय महामार्गावरील पथदीप बसविण्याच्या कामाला संबंधित ठेकेदाराकडून गती देण्यात आली होती. त्यामुळे गेल्या महिनाभरापूर्वी झालेल्या दिवाळीला उमराणे गाव पथदिव्यांनी लखलखणार अशी अपेक्षा होती. मात्र अद्यापही पथदिवे चमकत नसल्याने नेमके घोडे अडले कोठे हे कळायला मार्ग नाही. उमराणे हे गाव राष्ट्रीय महामार्गालगत असल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूला गावाची व्याप्ती वाढली आहे. त्यामुळे मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूस बायपास रस्ता व दोन उड्डाणपूल बांधण्यात आले आहेत. शिवाय येथे कांद्याची भव्य बाजारपेठ असल्याने या रस्त्यांवर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. तसेच रात्री अपरात्री प्रवाशांना रस्त्यावरून अंधारात जावे यावे लागते. त्यामुळे येथे रस्त्याच्या दुतर्फा पथदीप बसवावेत, रस्ता रुंदीकरण करावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून नागरिकांकडून करण्यात येत होती. यासाठी वेळोवेळी ग्रामपंचायत, बाजार समितीकडून ठरावही संबंधित अधिकाऱ्यांना व सोमा कंपनीस पाठविण्यात आले. तरीही काम मार्गी लागत नसल्याने शेवटी माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांना याबाबत साकडे घालण्यात आले होते. त्यांनीही या कामात लक्ष घालून महामार्गाचे अधिकारी सोमा कंपनी यांना सर्वेक्षण करून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश दिले होते. तो प्रस्ताव भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण मुंबई व दिल्लीला पाठविण्यात आला असता त्या प्रस्तावाला गेल्या 1.5 वर्षभरापूर्वी मंजुरी देण्यात आली होती. त्यात पथदीप बसविणे, भूमिगत गटार, बायपास रस्त्याचे रुंदीकरण आदी कामांसाठी सुमारे 12.5 कोटीचा निधी मंजूर झालाय. दरम्यान सर्व्हिस रोड व भूमिगत गटारींचे काम धीम्या गतीने सुरू असले तरी मात्र पथदीप उभे करण्याचे काम जलद गतीने सुरू झाले. त्यामुळे हे काम पूर्णत्वास येऊन दिवाळीला या पथदिव्यांच्या उजेडात उमराणे गाव लखलखणार अशी नागरिकांमध्ये उत्साह दिसत होता. परंतु दिवाळीनंतरही हे पथदीप बंद असून ते कधी लखलखणार याची उत्सुकता उमराणेकरांना लागली आहे. उमराणे जिल्हा परिषद गटातून राजकारणाचा श्री गणेशा केलेल्या माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री भारतीताई पवार यांनी त्यांच्या प्रयत्नातून अनेक वर्षापासून रखडलेल्या येथील पथदीपांचे काम पूर्ण होत असल्याने मानलेल्या माहेरवाशियांना जणू एक प्रकारे दिवाळीची भेटच दिल्याचे नागरिकांकडून बोलले जात होते. परंतु सदर पथदीपाचे काम पूर्ण होत नसल्याने नाराजी व्यक्त करण्यात येत असून लवकरात लवकर महामार्गावरील पथदिवे चालू करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी केली जात आहे. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवड.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.